9.5 लाख कोटीच्या जवळपास कर्ज आता राज्यावर आलेलं आहे. अशा स्थितीमध्ये पैसे नाही म्हणून सांगायचं आणि नवीन आलेल्या आमदारांना 5-5 कोटी रुपये द्यायचे आणि इतरांना वाऱ्यावर सोडायचं. एकीकडे आदिवासी समाज कल्याणचा, शोषित पीडितांचा निधी वळवला जात आहे, दुसऱ्या योजनांना दिला जात आहे, लाडकी बहीणमध्ये टाकले जात आहेत. म्हणजे तो मागासवर्गीय उद्ध्वस्त झाला पाहिजे, आदिवासी उद्ध्वस्त झाला पाहिजे, त्याची चिंता या सरकारला अजिबात नाही. म्हणून त्यांचा मागासवर्गीयांचा निधी वळवून आपले सत्तेची पोळी मजबूत करायची, सत्तेची खुर्ची मजबूत करायची आणि सत्तेची पोळी शेकायची. आणि दुसरीकडे मात्र सत्तेमध्ये असलेल्या 50 पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांना 5-5 कोटी रुपयाचा निधी द्यायचा आणि इतर पक्षातील आमदारांना 1 रुपयाही द्यायचा नाही. अजूनही आमदार निधी हा वितरित झाला नाही, डीपीडीसीचा निधी आलेला नाही. ही परिस्थिती आज राज्यात आहे. आणि कर्ज तर खूप मोठा झाला आहे, 9.5 लाख कोटीच्या जवळपास कर्ज आता राज्यावर आलेलं आहे. अशा स्थितीमध्ये पैसे नाही म्हणून सांगायचं आणि नवीन आलेल्या आमदारांना 5-5 कोटी रुपये द्यायचे आणि इतरांना वाऱ्यावर सोडायचं, तर हीच तर भारतीय जनता पक्षाची किंवा महायुती सरकारची जी काही ही चाल आहे, हा अन्याय आहे, हे काही म्हणजे जी भावना आहे, भूमिका आहे, ही विरोधकांना, विरोधी आमदारांना पुढच्या दृष्टीनं की तुमको कुछ नहीं मिलेगा फिर विचार करो, त्याचं एक प्रलोभन आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, ही खैरात जी वाटली जात आहे त्यातून नवीन आमदार जे निवडून आले त्यांना माझं तरी असं स्पष्ट मत आहे या संदर्भात की एक महागाईत काय म्हणतो तर महागाई दुष्काळात 13वा महिना आहे ना, तर असं त्या पद्धतीनं ते अश्रू पुसण्याचं काम त्यांचं करण्याचा प्रयत्न कदाचित हा असावा, पण सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे तरच राज्याचा सर्वांगीण विकास होईल. सर्व आमदारांना जर निधी दिला तर सर्वांगीण विकास होईल, ही कल्पनाच मुळात यांच्या डोक्यात नाही, म्हणून अशा प्रकारचे निर्णय हे सरकार घेत आहे. असे भाई जगतापांचा निर्णय काय आहे किंवा काय बोलले झाले, आमच्या तेथील अध्यक्षा वर्षाताई गायकवाड आहे आणि त्यांचा अजून काही त्या संदर्भातली भूमिका कदाचित आली नाही, पण मला वाटतं की कदाचित ही भूमिका सर्वसमावेशक असावी. आम्ही सुरुवातीलाच आमचा निर्णय झाला की राज्य पातळीवर या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असताना आमचे जे स्थानिक युनिट आहे, स्थानिक पदाधिकारी आहे, स्थानिक नेते आहेत जिल्हा पातळीवरचे, त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे. इंडिया आघाडी ही लोकसभेसाठी आणि महाविकास आघाडी राज्य आपल्या विधानसभेसाठी होती. आता लोकलवाडीच्या निवडणुकीसाठी अशी कुठलीही आघाडीची घोषणा अधिकृत तीनही पक्षांनी केलेली नाही. तो निर्णय राज्य पातळीवरचा होता. आम्ही अनेक स्थानिक नेत्यांशी बोलल्यानंतर आम्ही या निष्कर्षापर्यंत आलो आहोत की आपण जिल्हा स्तरावर सोडायचा, जिल्हा स्तरावर त्यांनी आघाडीची चर्चा करायची, पण ती चर्चा आघाडीची करत असताना आघाडीतील घटक पक्षांच्या बरोबरच असावी, कारण ही आमची भूमिका होती. आता त्या पलीकडे जाऊन राज ठाकरे आणि उद्धवजी हे एकत्र येत असतील तर मला वाटतं की यांची भीती आम्हाला नाही. आम्ही स्वागत करतो त्या दोघांच्या, कारण राज ठाकरेकडे 5-7% मतदान जे नेहमी त्याला मिळतात, त्यांच्या पक्षाला मिळतात राजजींच्या, त्यामुळे त्याचा फायदा होऊन जर मराठी बांधव एकवटत असेल, कारण मुंबईमध्ये जे आता जो काही भाजपचा चेहरा उघडकीस आलेला आहे तो चेहरा एक गुजराती चेहरा म्हणून उघडकीस आलेला आहे, तो फेस केलेला आहे. त्यामुळं त्या महाराष्ट्राच्या अस्मितेला पूरक असं ते दोन भाऊ करत असतील तर कुणाला वाईट वाटण्याचं कारण नाही. राहिला आमचा प्रश्न, काँग्रेसने तिथे जावं की नाही जावं, हे काँग्रेसच्या स्थानिक युनिटवर आम्ही सोडलेलं आहे, कारण या स्थानिक निवडणुका आहे, त्याचा अर्थ दुसरा कोणी काही काढायची गरज नाही. आणि या दोघांचा युतीचा प्रभाव जो राहील तो तो MMR region पर्यंत राहील, पुण्यापर्यंत किंवा फार तर ठाणे नाशिकपर्यंत काही भागामध्ये, पण तो मुंबईमध्ये त्याच्या युतीचा अधिकाधिक फायदा त्या दोघांना होईल. तर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही त्याच्यामध्ये बोट दाखवायची गरज नाही. भाजपाला भीती वाटत असेल तर भाजपाने त्याची धास्ती घेऊन अशा प्रकारचं स्टेटमेंट करत असावे असं मला वाटतं. 100% मतांसाठी, मत मिळवण्यासाठी, मतावर सत्तेची खुर्ची मिळवण्यासाठी हे केलेलं ढोंग सोंग हे आता उघडकीस येत आहे. जनतेच्या मेहनतीचा, जनतेच्या परिश्रमाचा पैसा हा योग्य रीतीने वापरला गेला पाहिजे. त्यावेळेस यांना अक्कल नव्हती काय, की यांच्या अकलेची दिवाळखोरी निघाली होती सत्तेमध्ये बसून. त्यावेळेस ही अक्कल का वापरली नाही? त्यावेळेस हे डोकं का चालवलं नाही? हे कोण लाभार्थी आहेत, कोण चुकीचा माणूस लाभ घेतो आहे? पण त्यावेळेस मात्र नाही, सत्ता मिळवायची लाडक्या बहिणीला म्हणून त्यांची बनवाबनवी करायची, फसवणूक करायची म्हणून पैसे दिले ना. मग दिले तर आता कशाला अटी शर्ती हे ते केवायसी फवायसी सगळे काय चांगलं आहे. हे योजना गुंडाळायची आहे, हे त्यामागचा उद्देश आहे. जिल्हा परिषदेनंतर आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर ही योजना बंद झालेली दिसेल.
भाऊ, दिवाळी उठून गेलेली आहे.
हे छाती ठोकून कितीही सांगू दे सरकार, आम्ही बंद करणार नाही, आम्ही बंद करणार नाही, हे छाती फाडून घेतील तरी ही योजना बंद होणार आहे आणि फाडल्यावरही ते दिसणार आहे उद्या योजना ही बंद होणार आहे. हे बघा, दोन आपण राज्य सरकारची पणन महामंडळ आणि FCI कापसाची खरेदी करते. आता जे चाललेलं आहे की राज्यामध्ये कापूस खरेदी करताना केंद्राने जे निकष लावले त्या निकषाचा आधार घेतला तर शेतकऱ्यांचा कापूस हे खरेदी करू शकत नाही. कापूस आता शेतकऱ्यांच्या घरात पडायला लागला, अद्याप केंद्राकडून मंजुरी नाही, कुठलीही मंजुरी आलेली नाही, 1% 1% मंजुरी आली नाही, एक सेंटरची सुद्धा मंजुरी आली नाही. आणि तोपर्यंत यांची मंजुरी येईल तोपर्यंत आता संकटात सापडलेला जे काही थोडं बहुत निघताय शेतात तो व्यापाऱ्यांनी कडे देऊन मोकळा होईल. म्हणजे व्यापाऱ्यांनी लुटायचा आणि मग FCI खरेदी सुरू करायची. CCI sorry, सेंट्रलचा काँग्रेस आपला कॉटन फेडरेशन म्हणजे काय म्हणतो त्याला, CCI, sorry CCI हे आता जे काही सेंटर आहे ते आता सुरू करायला पाहिजे होते, ते का लेट सुरू केले? आणि पणननी सुद्धा पैसे नाही म्हणून सरकारकडून पैसे घ्यायला पाहिजे. तुम्हाला आमदारांना वाटायला 5-5 कोटी रुपये आहेत, मग या कापूस खरेदीसाठी पैसे नाहीत का? समृद्धीसाठी 1 लाख कोटी आहेत, जमीन खरेदी करण्यासाठी 20,000 कोटी रुपये आहेत आणि आज शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही किंवा कापूस खरेदीसाठी पैसे नाही, तर शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम सुरू झालेलं आहे. जे दर आता मिळत आहे ते 5,000च्या वर मिळत नाही आहे आणि उद्या जर हा कापूस व्यापाऱ्यांच्या खिशात गेल्यानंतर ते CCIचे सेंटर उघडून काही उपयोग होणार नाही असं मला वाटतं. आता असं हे ज्याचं खावं मीठ त्याचं नाव घ्यावं नीट. सध्या हे लोचट जे आहेत त्या लोचट लोकांना, लाळघोटे लोकांना, सत्तेशिवाय जगू शकत नाही असं वाटणाऱ्यांना, सत्तेसाठी हपापलेल्या लांडग्यांना त्यांच्या डोक्यात असलेच विचार येणार, त्यापेक्षा दुसरे विचार येऊ शकत नाही. ते सत्तेसाठी वाटेल ते असा तो प्रकार आहे. वैचारिक कुठलीही राहिली नाही, आयडिओलॉजी राहिली नाही. त्यामुळं अजित पवारांचा पक्ष हा आता जे काही सांगतोय की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत, तर हा बनवाबनवीचा खेळ आहे. रोज भाजपाशी मांडीला मांडीला बसून सत्तेमध्ये सहभागी झालेला पक्ष जो जातीयवादी पक्षाबरोबर आघाडी करून सत्तेचा मलिदा खातोय, तो पक्ष कधी धर्मनिरपेक्ष होऊ शकत नाही. हे केवळ काँग्रेसच्या मतांना छेद देण्यासाठी हा बुरखा पांघरून अशा प्रकारचं सोंग घेऊन हे लोक फिरत आहेत.